खंडाळा तहसीलदार अजित पाटील यांची महा ई सुविधा केंद्रास भेट. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची ई केवायसी तातडीनं पूर्ण करण्याचं आवाहन. जनसामान्यांचे लोकप्रिय असलेले कर्तव्यदक्ष तहसीलदार अजित पाटील यांनी कार्यक्षेत्रातील तलाठी यांच्यासमवेत आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या ई केवायसी पूर्ण करण्यासंदर्भात खंडाळा विभागातील विविध गावांना भेटी दिलेत. भेटीदरम्यान शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्यात आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी तातडीने ई केवायसी पूर्ण करण्यासाठी आवाहनही केले. त्या संदर्भात ई केवायसी पूर्ण करण्यासाठी महा ई सेवा केंद्रांना भेटी देऊन सूचनाही दिल्यात, जेणेकरून कमी कालावधीत मोठ्या प्रमाणामध्ये कामेही मार्गी लावता येतील. अतिवृष्टी, दुष्काळ आणि इतर नैसर्गिक आपत्तींचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांचे ई केवायसी पूर्ण करून शेतकऱ्यांना फायदा व्हावा आणि पैसे योग्य रिसिव्हरकडे जातील याची खात्री करण्यासाठी केवायसीही केली जाते. दरम्यान पाडळी येथील सेतू केंद्रास भेट दिली. तहसीलदार साहेब यांनी जिल्हा परिषदेच्या पाडळी शाळेतील वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात सहभागी होऊन त्यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आलं. यावेळी सरपंच रामचंद्र धायगुडे, उपसरपंच दीपक धायगुडे, तंटामुक्त अध्यक्ष विकास धायगुडे, दीपक दीक्षित, निलेश वाघमारे, रणदीश धायगुडे, अक्षय धायगुडे, नागेश ननवरे, संजय मदने, मुख्याध्यापक अनिरुद्ध जाधव, कृष्णा रासकर, शिक्षकवृंद, ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी आबासो धायगुडेसह AVB Majha, Satara.